पुस्तकाचं नाव आहे करार एका लग्नाचा. लेखिका आहे चैत्राली गजानन यमगर. करार एका लग्नाचा भाग सात. बाईसाहेब, तुम्ही त्या पहिल्या खोलीत जा. रामूकाका उजव्या बाजूला असलेल्या एका खोलीकडे हात दाखवून म्हणाले. बरं म्हणत ती रामूकाकांशी काहीतरी बोलणार तर रामूकाका काही न बोलता डाव्या बाजूला असलेल्या दोन नंबरच्या खोलीत सामान ठेवायला निघूनही गेले होते. ती माझी खोली आहे. तिला असं रामा रामूकाकांना पाहताना पाहून मागून आलेला रणवीर बोलला, निवांत तुम्ही त्या खोलीत राहा. रात्री काही वाटलंच तर सखू मावशी तुमच्या शेजारच्या खोलीत आहेत, त्यांना कळवा. असं बोलून रणवीरही त्या खोलीत निघून गेला. तशी तीही नुसती मान डोलावून सांगितलेल्या रूममध्ये गेली. रूम कसली ती? ती तर हॉटेलमधल्या हॉटेलमध्ये असलेल्या डिलक्स रूमपेक्षाही मोठी रूम होती. किंग साईज ब्रे बेड, ड्रेसिंग टेबल व एक कपाट एवढं सामान तिथं दिसत होतं. पण तिला आश्चर्य तेव्हा वाटलं जेव्हा तिने बेड शेजारी एक लाकडी पाळणा पाहिला. ते बेबी केतकीसाठी मागवलं आहे आम्ही. मागून आलेली सखू मावशी आपला ओला हात साडीच्या पदराला पुसत बोलली. दीपाला आश्चर्य वाटलं. तुम्हाला माझ्या बाळाचं नाव कसं माहीत? तिने थोडं साशंकतेने विचारलं. अहो ते होय, मगाशी दादासाहेबांचा फोन आला होता आमच्या कारभारणीसनी. सखू मावशी आपल्या ह्यांना म्हणताना जराशी लाजतच बोलते. पण अजूनही दीपाला काहीच न समजल्याने ती त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहायला लागते. अहो, तिला तसं पाहताना पाहून सखू मावशींच्या लक्षात आलं की ती तशी का गोंधळली आहे. स्वारी स्वारी, मी सांगायचंच विसरल्या बघा. म्या घरची नोकर सखू मावशी आणि त्यो रामू काका हायसा ना, ते माझं कारभारी. त्या हे सांगतानाही अजून लाजतच होत्या. बरं. त्यांना असं लाजताना पाहून दीपाला हसू येत होतं खरं, पण ती शांत उभी होती. मग हे दादासाहेब जे आहेत ते रणवीर भाऊजी का? तिने थोडा विचार करत विचारलं. हां जी, आता कसं तुम्ही बराबर ओळखलं. ते हसत तिच्यापुढे आपला हाताचा तळवा समोर धरतात. तिला क्षणभर कळतच नाही की असा त्यांनी तळवा आपल्यासमोर का धरला. ती त्याच्याकडे परत प्रश्नार्थक नजरेने पाहायला लागते. तसं सखू मावशी डोळ्यांनीच तिला टाळी द्या असं सुचवते. तसं तिला क्लिक होतं आणि तीही हसत त्यांना टाळी देते. बरं बरं चला बाईसाहेब, दमला असशीला, झोपा आता, म्हणत सखू मावशी बाहेर निघून जातात. तीही मग शांत झोपलेल्या केतकीला व्यवस्थित गुंडाळून पाळण्यात ठेवते. थोडासा झोका देताच केतकी परत गाढ झोपते. तिला मात्र झोप येत नसते, म्हणून ती खोलीच्या समोरच असलेल्या बाल्कनीत जाऊन उभी राहते. कालपासून घडलेलं आयुष्यातील प्रसंग सरसर डोळ्यांसमोरून जात असतात. तशी ती अजूनच बेचैन होते.
राणाजी, कुठे येऊन पडले आहे मी? किती सुंदर आयुष्य होतं आपलं दोन दिवसांपर्यंत. किती स्वप्नच रंगवली होती मी व तुम्हीही आपल्या भविष्याची. केतकी जन्माला आल्यानंतर आबांचं समजलं खरं रूप, पण तरीही तुम्ही माझ्या बाजूने उभे राहिले. त्या रात्री तुम्ही माझ्याकडे वचन मागून घेतले की केतकीला आपण काही झालं तरी पैलवान बनवायचंच, आबांची स्वप्न पूर्ण करायचे. आज मी आहे, केतू आहे, पण तुम्ही नाही. तुम्ही म्हणालात तसं मी रणवीर भाऊजींना भेटले सकाळी. त्यांना तुमचं स्वप्न सांगितलं. ती गळ्यातल्या मंगळसूत्राशी खेळत एकटीच बोलत होती. मला माहीत नाही हे करार लग्न मला निभवता येईल की नाही. मला तर हेही समजत नाही की मी चूक की बरोबर. पण काय करू, हे करार लग्न मला करावंच लागेल. जर आबांना शिक्षा द्यायची असेल तर मला रणवीर भाऊजींची मदत घ्यायलाच लागेल. माझ्याकडे दुसरं ऑप्शन नव्हतं राणाजी. शिवाय तात्यांनी रणवीर भाऊजींना आपल्या प्रॉपर्टीतून बेदखल करणार असल्याचं मी ऐकलं आणि माझी चूक माझ्या लक्षात आली. माझ्यामुळेच तर ही दशा त्यांच्यावर आली. मी जर त्यांच्याबरोबर गावात आलेच नसते तर हा सगळा इश्यू त्यांच्यावर ओढवला गेलाच नसता. मला ते बघवलं नाही. त्या दिवशी त्यांनी केलेल्या मदतीला मी अशी कशी विसरू? आज जे काही आहे ते मी मी व केतकी ते त्यांनीच दिलेल्या जीवदानामुळे आहे. मग असं कसं त्यांना संकटात टाकून मी कृतज्ञ बनू? ती स्वतःशीच विचार करत करत कधी बेडवर आडवी झाली तिचं तिलाच कळालं नाही. बाळाच्या रडण्याचा आवाज आला तसं पटकन तिने केतकीला आपल्या जवळ घेतलं व फिडिंग करत करत तीही केतकीला झोपत स्वतःही निद्राधीन झाली. खोलीत आल्यापासून रणवीर बेचैन झाला होता. त्यालाही काही झोप लागत नव्हती. कालची झाशीची राणी याने दीपाचा चेहरा सारखा समोर येत असल्याने तो या साईडवरून त्या साईडला जात होता. सकाळपासून तिची असलेली सोबत त्याला आल्हाददायक वाटत होती. हे काय होते मला? शेवटी तो कंटाळून बेडवर बसला. हे चुकीचं आहे. त्या माझ्या वहिनी आहेत, माझ्या दोस्ताची बायको आहे. मी असा कसा विचार करू शकतो त्यांच्याबद्दल? त्याचं एक मन त्यालाच खात होतं. का नाही करू शकत तू असा विचार? हे बघ रणवीर, तू माझा चांगला दोस्त आहेस. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तूच माझी मदत करू शकतो. माझ्या बायकोला, मुलीला परत त्यांचं स्थान मिळवून देऊ शकतोस. तिच्यावर माझ्या खुनाचा खोटा आरोप लागला आहे तो फक्त तू आणि तूच पुसून टाकू शकतोस. प्लीज माझ्या बायकोला यातून वाचव. आणि तू जे हे म्हणत आहेस की तू त्यांचा विचार करू शकत नाहीस ते चुकीचं आहे भावा. जेव्हा तुला तू तिला पहिल्यांदा पाहिलंस तेव्हा तुला ती कोण आहे कुठं माहीत होतं? यामुळे जास्त असा विचार करू नकोस. आणि निदान माझ्या बायकोला या खोट्या खो खुनांच्या खोट्या आरोपातून मुक्त होईपर्यंत तरी हे करार लग्न तू टिकवावं असं मला तुझ्या जिगरीला राणाला मनापासून वाटतं. समोर राणाच्या प्रतिबिंबेला पाहून रणवीर हैराण होतो. अरे पण राणा, तो काही बोलणार तोच समोरच्या आरशात त्याला फक्त त्याचंच प्रतिबिंब दिसत होतं. राणाचं प्रतिबिंब नाहीसं झालं होतं. ठीक आहे, मी त्यांना या गोष्टीत नक्कीच मदत करेल असा विचार करत करत रणवीर निद्रेच्या आहारी जातो. ठीक आहे, मी त्यांना दुसऱ्याच दिवशी तो नेहमीप्रमाणे उठतो आणि आवरून खाली येतो तर किचनमध्ये ऑलरेडी दीपा सखू मावशी बरोबर गप्पा मारत नाश्ता बनवत असते. सखू मावशी नकोच म्हणत असतात तिला काम करायला, पण ऐकेल ती दीपा कसली. आबांच्या घरी तीच सर्व करायची. सखू मावशी खाली येताच रणवीरनं हाक मारली तसं सखू मावशी चांगलीच घाबरली. बघा, म्या म्हटलं ना तुम्हाला मलाच काम करायला तुम्हाला मग काम करायला लावलं तर दादासाहेब खवळतील मला म्हणून. त्या तिच्याकडून जबरदस्ती उलताणं हातात घेतात व तिने केलेला गोड शिरा हलवायला लागतात. त्याचबरोबर जी दादासाहेब म्हणत सखू मावशी ओही देते. अगं मावशी, किती वेळा सांगितलं तुला, मला अहो जावं करत जाऊ नकोस ते. रणवीर आत येत बोलतो. जी दादासाहेब. ती आपल्या साडीच्या पदराचे एक टोक आपल्या तोंडात घालत म्हणते तसं तो गालात हसत तू कधी सुधारणार नाहीस म्हणत मान डोलावतो. नाश्ता देणार का? तो प्रेमाने विचारलं. वय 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 तुम्ही बसा टेबलावर, मी आणतेच. वहिनी साहेब तुम्ही बी बसा. ती पटकन प्लेट्स नाश्त्याच्या घेत दीपाला बोलते. तसं बरं म्हणून दीपाही हॉलमध्ये एका कोपऱ्यात असलेल्या डायनिंग टेबलवर जाऊन बसते. केतकी झोपली काय? खाली आणली नाही का तिला? तो हातातला मोबाईल ती येताच खाली ठेवत प्रेमाने विचारपूस करतो. हो, आत्ताच तिला दूध पाजलं तशी परत झोपली. तीही थोडक्यात उत्तर देते. गोड आहे राणाची मुलगी. लळा लागला मला तर तिला एकाच दिवसात. तो केतकीला आठवत आपल्याच तंद्रीत बोलून जातो. ती आपल्याकडेच पाहत आहे लक्षात येताच त्याला त्याची चूक लक्षात येते. नाही म्हणजे तुमची असं मला म्हणायचं होतं. तो वाक्य सुधारत बोलतो. रिलॅक्स भाऊजी. त्याची ती उडाली धांदल पाहून गालात हसत बोलते. पण तुम्ही बरोबर बोललात, राणाजींचीच ती मुलगी आहे. तीनच दिवसात तिचं वागणं त्यांच्यावरच गेले हे कळून आले मला. ती आता राणाजींच्या आठवण आठवणीत हरवत म्हणते. तो मात्र तिच्या गालावर पडणाऱ्या खळीत हरवला होता. दादासाहेब, वहिनीसाहेब, नाश्ता. तेवढा सखूमावशी दोन शिराच्या प्लेट व दोन कप चहा एका ट्रेमध्ये घेऊन येते. ट्रे टेबलवरती ठेवत जरा मोठ्याने बोलते. ॲक्च्युली दीपा त्याच्याशी बोलता बोलता राणाजींच्या आठवणीत गेली असल्याने ती एकटक पाहत असते, तर तिकडं रणवीरही तिच्याकडेच एकटक पाहत असतो. म्हणून सखू मावशीला टेबल वाजवावा लागतो. तसं दोघे भानावर येतात. सॉरी बोलून रणवीर शिराची प्लेट हातात घेतो व पटकन खायला लागतो. तिकडे मात्र ती या गोष्टींपासून अनभिज्ञ असल्यामुळे तो कशासाठी सॉरी बोला हे न कळाल्याने ती त्याच्याकडेच गोंधळून पाहत असते. चला लवकर नाश्ता करून घ्या, आपल्याला कोर्टात जावं लागेल. ती अजूनही आपल्याकडे पाहते आहे हे लक्षात येताच तो तिला भानावर आणण्यासाठी बोलतो. कोर्टात? आणि ते कशासाठी? ती भानावर येते व आपली चूक लक्षात येताच खाली मान घालून तीही शिरा खायला लागते. इतका वेळ लांब उभा राहून पाहत असलेल्या सखूमावशींना ह्या दोघांना एकत्र पाहून खूप खुशी होते. लवकर हे दोघे कायमचे एक होऊ दे अंबाबाई म्हणत म्हणत त्या हसतच किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी करायला जातात.
अहो आपण करार लग्न करणार होतो ना? सखू मावशी आत गेली हे लक्षात येताच तो हळूच दीपाला बोलतो, हो पण मी याची खरंच गरज आहे का? ती त्याच्याकडे पाहत चमच्याशी खेळ उगाच खेळत बोलते. तो मात्र आता ह्यांना काय झालं मध्येच या आविर्भावात पाहत असतो. नाही म्हणजे केतकी आत्ता झोपली आहे ना, तिला असं मध सारखं मध्ये मध्ये उठवणं बरोबर नाही ना. ती आपली बाजू सावरत म्हणते. खरं तर तिला त्याच्याबरोबर जायचं नव्हतं, कारण त्याची ती बदललेली नजर तिला टोचत होती कुठेतरी. त्यामुळे एकटं कुठं जायचं, एकटं कुठं जायला ती नाहीच म्हणणार असं तिने रात्रीच ठरवलं होतं. हम्म, बरोबर आहे तुमचं. तिचं बोलणं पूर्ण होताच तोही विचारात पडला आणि थोड्याच वेळात विचार करून बोलला, बरं मी एकटाच जातो, वकिलांकडे तशी कागदपत्र बनवतो आणि साईनसाठी घरी आणतो, पण तुमच्या अटी त्याचं काय? तो परत विचारात पडतो. माझ्या कसल्याही अटी नाहीत, जशी तुमची मजबुरी तशीच माझीही. तुम्हाला मदत करेन त्या नयना प्रकरणातून, तर त्या बदल्यात तुम्ही माझ्यावर राणाजींच्या मुलीला कुस्ती शिकवावी, यापलीकडे मला काही नको. ती ठामपणे बोलते. तिचं ऐकून झाल्यावर त्याला तिचा अभिमानच वाटतो तिच्या अटीसाठी. स्वतःची शीलता धोक्यात घालून ती आपल्याला मदत करत आहे, तरीही एक रुपया न घेता आपल्याकडून काहीच मागत नाही या गोष्टीचं. याच जागी दुसरी कुणी असती तर वारंवार आपण त्याला कसं मदत करतोय हे दहा वेळा दाखवून देऊन पैसेही आपल्याकडून लाटले असते. जाताय ना? का समजले नाही? ती टेबलवर चमचा वाजवत बोलते. तसं त्याला परत पश्चाताप होतो, कारण आत्ताही विचार करताना तो तिच्याकडेच पाहत होता. म्हणजे तसं तिला पाहत नव्हता, पण तिचा गैरसमज होणारच या विचारानेच त्याला कसं तरी झालं. ट्रेमधला त्याने पटकन तो गार झालेला चहाचा कप तोंडाला लावला आणि गटकन संपवून काही न बोलता बाहेरही आला. तीही ह्यांना काय झालं मध्येच असा विचार करत असतेच की केतकीच्या रडण्याचा आवाज येतो. तशी ती सर्व विचार तिथेच टाकून पळतच आपल्या रूममध्ये जाते. तासाभरातच तो करार लग्नाचे कागदपत्र घेऊन येतो. वकील मित्रच असल्याने त्याचे कामही कसलेही आडेवेडे न घेता झाले होते. तो वकिलांसमोरच साईन करतो व सोबत असलेले दोन मित्रही. आता फक्त तिची साईन राहिलेली असते. घरी येताच तो तिला कागदपत्र देतो. तीही मन लावून वाचते. त्यात फक्त एकच अट त्याची असते की हा करार सहा महिन्यांचा असेलच, शिवाय हे सहा महिने गावाकडे जाऊन राहायचं. तिला ही अट ऑड वाटते. तिथे जर राहिलं तर असं खोटं खोटं नेहमीच वागायला लागेल. त्यामुळे तिच्या तिला तिच्यावरच डाऊट येत होता की हे नक्की जमेल का. पण त्याने तिला खूप चांगल्या प्रकारे याचे फायदे समजावून सांगितले. त्यामुळे तिच्या मनावरचा बराच ताण कमी पडला. शहरात राहिलो तर आबांची माणसे आपल्यापर्यंत कधीही पोचतील, ज्यामुळे केतकीवर तिला धोका होता. तेच गावात राहिलो तर तात्यांचा वचक राहील आबांवर. तिला हे कारण मनोमन पटले व पुढच्या क्षणी साईन करून टाकली. ते आता सहा महिन्यांच्या लग्नाच्या करारात अडकून पडले. आता पुढे काय? तात्या हे करार लग्न ॲक्सेप्ट करतील का त्यांना कळणारच नाही या करार लग्नाबद्दल? जाणून घेण्यासाठी ऐकत राहा करार एका लग्नाचा.